आता Beed इथली परिस्थिती कशा पद्धतीने हाताळली नेमकी, आता काय नेमका फोर्स कशा पद्धतीने आहे, कशी हाताळली गेली परिस्थिती?
त्यांच्या Dhananjay Deshmukh त्यांची जी डिमांड होती बेसिकली तपासाच्याबद्दल CIDने काय केलेलं आहे, SITचे हेडसोबत त्यांची मीटिंग करण्याची त्यांची ख्वाहिश होती. त्यासाठी आपण SITचे हेड त्यांच्याशी बोलून आणि वरिष्ठ पातळीवर त्यांच्याशी बोलून आपण अपॉइंटमेंट केलेलं आहे. SITचे हेड उद्या इथे येत आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्या आणि दोघांचा संवाद होईल.
302 प्रकरणात गुन्हा दाखल करावा आणि त्यांना आरोपी म्हणून घेण्यात यावं, वाल्मिक कराडांच्या संदर्भात स्पेशली अशी मागणी केली होती आणि काल त्या संदर्भात निवेदन आणि तसं सूचना देखील त्यांनी केलेली
तपासाच्याबद्दल मी काय म्हणू शकत नाही, because तपास सध्या CIDकडे इन्व्हेस्टिगेशनला आहे.
आहे. मात्र या संदर्भात जवाब घेतल्याचं देखील समजतंय. जे Dhananjay Deshmukh यांनी आणि त्यांची Santosh Deshmukh यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांनी देखील जबाबामध्ये वाल्मिक कराडांचं नाव दिले अशा पद्धतीची माहिती मिळते. तसं काय
एक्झॅक्टली, परत तुम्ही तपासाचा विचारता. तपासाच्या बाबतीत सध्या Beed पोलीसकडे तपास नाही. SITचे हेड स्वतः इथे येत आहे आणि त्यांच्या तपासाच्या बाबतीत जे काय प्रश्न असतील ते विचारू शकता.
सर, मात्र पोलीस देखील मदत करताय, CIDच्या पथकामध्ये आपले लोक आहेत, कशा पद्धतीने सगळा तपास सुरू आहे? समाधानी आहेत का SP म्हणून तुम्ही या सगळ्या प्रकरणात?
परत तुम्ही तपासाचा विचारत आहे. तपासाच्या बाबतीत मी काही कमेंट करू शकत नाही, because तपास CIDकडे आहे आणि SIT त्यामध्ये नियोजित झालेली आहे.
एकंदरीत या फॅमिलीला आणि गाववाल्यांना कशा पद्धतीने आश्वासित कराल आणि उद्या देखील त्यांनी आंदोलनाचा इशारा दिला, नेमकं त्या पार्श्वभूमीवरती काय आपण हे घेतो खबरदार?
गाववाले लोकांना आणि सगळ्या लोकांना मी हेच म्हणू इच्छितो की SITचे हेड स्वतः इथे येत आहे आणि SITचे SP सुद्धा आता इथे येत आहे, तो त्यांच्याशी मीटिंग त्यांच्याशी होईल आणि जे काय त्यांची अडीअडचणी असेल, जे काय डाऊट्स असेल ते क्लिअर करू शकतील.